बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या सततच्या प्रयत्नातून व पुढाकारातून दिवाळे गाव येथे वेताळेश्वर मंदिर भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी आयोजित ह्या सोहळ्यात गावातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या भूमिपूजन सोहळ्यात गावातील श्रद्धाळूंना मंदिर उभारणीची नवी आशा निर्माण झाली आहे. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी मंदिराच्या उभारणीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची गवाही दिली व ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानून समाधान व्यक्त केले.
दिवाळे गावामध्ये आपण बहिरीदेव जो दिवाळीमध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहिरीदेवाची आख्यायिका आहे, ते एक मंदिर सुरू केलेलं आहे. दुसरं वेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे. ते जे बायोलोक जे आहेत, जे काही दिवाळ्याचे काही कोळी समाज यांचा हा वेताळेश्वर मंदिर आहे. पूर्वी कॉलरा, पटकी असे जर रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान दे म्हणून. आणि या वेताळेश्वराची एक आख्यायिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण हा करायला घेतलेला आहे. त्या गावाचे सगळे ग्रामस्थ, त्यांचे अध्यक्ष, सेक्रेटरी यांची मागणी होती की ताई आमच्याही देवाचं उद्धार करा. तर या गावामध्ये दोन दोन मंदिरं होत आहेत. तसंच मच्छीमार महिलांनी त्यांच्या मच्छीमार याच्यामध्ये एकविरेचं छोटं मंदिर केलेलं आहे, तिथे हनुमानाचं मोठं मंदिर आहे. अनेक मंदिरं या गावाला लाभलेलं आहे आणि हा समुद्र किनारा या गावाला लागल्यामुळे या ग्रामस्थांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी जेटी करून देऊ. हा त्यांचा उदरनिर्वाह मच्छीमारांचा आहे, तो मच्छीमार चांगला चालावा आणि त्यांना त्यांच्या संपत्तीत दोन पैशाची भर पडावी, त्यांना रोजगार प्राप्त व्हावा, यासाठी आपण या गावाचा पूर्ण जोकालेखा बदललेला आहे. समोरच आता 10 कोटीची शाळा होत आहे, कॉम्प्युटर आणि लायब्ररीचं काम चालू आहे, पूर्ण व्हायला आलेलं आहे. तिथे आपण बँडल आणि हे सगळं फुटपाथ, शाळेचं कंपाऊंड, स्मशानभूमी, सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी, समाज मंदिर, व्यायामशाळा, मच्छी मार्केट, फिश मार्केट, सगळं आपण भाजी मार्केट तयार केलेलं आहे. आणि जवळजवळ आता 70-80 कोटीच्या वर आपले पैसे हे गेलेले आहेत आणि आपण हळूहळू दिवाळीपर्यंत ही सगळी कामं पूर्ण होतील आणि या गाव पूर्ण आपण स्मार्ट विलेज म्हणून मोदीजींच्या हातात आपण आणि देवेंद्रजींच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आपण सोपूया. काय झालं, नवीन छत्र्या उगवल्या होत्या इलेक्शन मध्ये, कांदे, टमाटे, बटाटी छत्र्या वाटणाऱ्या आणि लोकांना पैशाचा आमिष दाखवणाऱ्या अशा नवीन लोक निवडणुकीनंतर गायब झाले. आता या ग्रामस्थांना कळतं की शेवटी मंदाताई होती म्हणून आज ही कामं सुरू झाली. घनसोली आणि दिवा गावची जेट्या आज 15 वर्ष झाली, तिथे साधी एक वीट पण अजून लागली नाही त्यांच्या एरियामध्ये. त्यामुळे आज लोकांना कळायला लागलं की मंदाताईने काम केलं आणि पुढेही ती करत राहिलेलं आहे. जरी मतदान कमी झालं तरी आज लोकांना कळलेलं की खरं कोण आणि खोटं कोण. आणि म्हणून काही लोकांनी आवाहन केलं की पैसे घेऊन मतदान करू नका, पैसे देणारे तात्पुरती उभे राहतात. आज समाजाला इथे गरज आहे, रात्री उद्या तर कोणी येत नाहीये इथं, त्या माझ्याचकडे लोकांना यायला लागतं. असं सगळी तर आहे.
आज जो भूमिपूजनाचा जो कार्यक्रम केलाय मॅडम, आमच्या लोकांच्या साधारण ध्यानीमनी सुद्धा नसेल की आपलं मंदिर एवढं सुंदर प्रकारे म्हणजे त्याचा बांधण्याचा मुहूर्त होईल, बांधू शकू आपण. पूर्वीची परिस्थिती अशी होती की इथले जे हे होते नागरिक होते, परिस्थिती अशी होती की मंदिर बांधू शकत नव्हते, म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती, कमाईचं हे साधन सुद्धा अगदी छोटंसं असल्या कारणानं मंदिराचा विषय ते घेऊ शकत नव्हते. आज मंदाताईने हा जो हे जे देवघर बनवायचं आहे, हा जो संकल्प जो हे केलाय, आमच्या कल्पनेच्या बाहेरही आम्हाला या गोष्टीचा आनंद होतोय की आपलं मंदिर अशा पद्धतीनं आमदार निधीमधनं निर्माण होते. आज सगळ्यात मंदारताईंनी या ठाणे बेलापूर मध्ये त्यांचा विधानसभेचा जो संपूर्ण परिसर आहे, त्या परिसरामध्ये त्या दिवाळे गावाला अतिशय सगळ्यात जास्तीत जास्त मदत आमदार निधीतनं या दिवाळे गावाला केलेली आहे. एक आदर्श आहे की आमदार निधी काय असतो हे या दिवाळे गावातल्या लोकांना आता त्या गोष्टीचा खराखुरा अर्थ सापडलेला आहे. लक्षात.
आज खरोखरच आमच्या या बेलापूर विधानसभेच्या कार्यसम्राट, लोकप्रिय आणि डॅशिंग आमदार आदरणीय सौ मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नामुळे या वेताळेश्वर मंदिराचं, प्राचीन मंदिराचं हा जीर्णोद्धाराचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. हे वेताळेश्वर मंदिर हे फार पुरातन काळापासून म्हणजे आमच्या या दिवाळे गावाचं श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानाबाबत आमच्या दिवाळे गावातील प्रत्येक नागरिक त्याचं पूजन केल्याशिवाय पुढच्या गोष्टीला प्राधान्य देत नाही. म्हणजे पुढची गोष्ट जर काही करायची असेल, तर लग्न सोहळा असेल, सत्यनारायणची पूजा असेल किंवा अन्य धार्मिक धार्मिक कार्यक्रम असेल, तर त्याचं जर कार्यक्रम तो करायचा असेल तर त्याला वेताळेश्वर यांच्या मंदिराची पूजा केल्यानंतरच पुढचा कार्यक्रम आपण करतोय. अशा प्रकारची हे ख्याती असलेलं वेताळेश्वर मंदिर आमच्या दिवाळी गावाचं फार मोठं श्रद्धास्थान आहे.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.